मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील 8 महिन्यांपूर्वी मोठ्या थाटात उद्घाटन झालेला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि अवघा महाराष्ट्र हळहळला. हा पुतळा कोसळल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये आरोप प्रत्यारोपांचे युद्ध सुरू असतानाच एक नाव चर्चेत आले, ते म्हणजे जयदीप आपटे. हे नाव नुसते चर्चेत आले नाही, तर या पुतळ्यावरील छत्रपतींच्या डोक्यावरील जखमेचा व्रण आता ऐतिहासिक संदर्भामुळे अधिकच ठळक होऊ लागला आहे. पाहुयात या निमित्ताने हा स्पेशल रिपोर्ट, शिवछत्रपतींच्या डोक्यावरील तो व्रण कोणी केला?
ऐतिहासिक संदर्भानुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्या भेटीदरम्यान झालेल्या संघर्षावेळी छत्रपतींच्या डोक्यावर हा तलवारीचा घाव बसला होता. काही इतिहास संशोधकांच्या मते अफजल खानाचा कोथळा काढल्यानंतर खानाचा वकील असलेला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने छत्रपतींवर वार केला. हा वार चुकवताना छत्रपतींच्या डोक्याला जखम झाली. दुसऱ्याच क्षणी छत्रपतींनी कुलकर्णीचे मुंडके धडावेगळे केले. छत्रपतींच्या अवघ्या संघर्षमय जीवनात त्यांच्या शरीराला ही एकमेव जखम झाली होती, असे काही इतिहास संशोधकांचे म्हणणे आहे. राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा हा पुतळा बनवणाऱ्या शिल्पकार जयदीप आपटे याने आपल्या फेसबुक अकाउंटवरून पुतळ्याचा फोटो पोस्ट केल्यानंतर छत्रपतींच्या पुतळ्यावरील डोक्यावरील असलेल्या या व्रणाचे रहस्य उलगडत गेले. जयदीप आणि त्यांच्या हितचिंतकांमध्ये फेसबुकवर झालेल्या चर्चेतून हा ऐतिहासिक संदर्भ अधिकच ठळक होत गेला. भारतीय नौदलाचे प्रेरणास्त्रोत हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. नौदलाकडून हा पुतळा उभा करत असताना हा ऐतिहासिक संदर्भ इथे का जोडला गेला, हाच सर्वात मोठा कळीचा मुद्दा आहे. शिवछत्रपतींचे जगभरात जेवढे पुतळे आहेत त्या कोणत्याही पुतळ्यावर शिल्पकाराने या जखमेचा व्रण दाखवला नाही. मग जयदीप आपटेचा हा पुतळा प्रशासनाने का स्वीकारला, याचे उत्तर आज ना उद्या त्यांना द्यावेच लागणार आहे. पुतळ्यावरील छत्रपतींच्या डोक्यावरील दाखवण्यात आलेल्या या व्रणाविषयी काही जण आता उघडपणे बोलू लागले आहेत. सोशल मीडियावरही जयदीप आपटेच्या त्या पोस्टला विरोधात आणि समर्थनार्थ रिप्लाय मिळू लागले आहेत. मराठा क्रांती मोर्चानेही जयदीप आपटेला चांगलेच धारेवर धरले आहे. तर या वादातून उद्विग्न पोस्ट करणाऱ्या अभिनेता शरद पोंक्षे यांनाही नेटकऱ्यांनी खडे बोल सुनावले आहेत.
आता हा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि ठेकेदार डॉक्टर चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या हे दोघेही फरार आहेत. भविष्यात यांच्यावर कारवाई देखील होऊ शकेल. परंतु जखमेचा व्रण अजूनही काही जणांच्या हृदयामध्ये आहे. हेच सत्य राजकोटमधील या कोसळलेल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याने जगासमोर आणले आहे. BPN bureau रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.